तासगाव तालुक्यातील येळावी जिल्हा परिषद गट खुला झाल्याने राष्ट्रवादीत उमेदवारीवरून घमासान सुरू झाले असतानाच येळावीचे काँग्रेस युवा नेते अमित उर्फ विशाल पाटील यांच्या दावेदारीने राजापूरचे DK Patil व तुर्चीचे संजयदादा पाटील संभ्रमावस्थेत आहेत. स्वर्गीय RR आबा यांचे निष्ठावंत म्हणून DK Patil आपली उमेदवारी पुढे करत आहेत व राष्ट्रवादीचे दुसरे नेते तुर्चीचे संजयदादा पाटील हे काही दिवसापासून नाराज असल्याचे चित्र आहे व ते नाराज असल्याचे भासवून उमेदवारी मिळवण्याचे प्रयत्न करत आहेत, असे राष्ट्रवादीतलेच कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. त्यामुळे येळावी जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीत धुसफूस असल्याचे चित्र आहे. त्यातच विधानसभेला मदत केल्याचे सांगत अमित उर्फ विशाल पाटील यांनी येळावी जिल्हा परिषद गटावर आपला दावा सांगितला आहे. आता आमदार रोहितदादा कोणती भूमिका घेतात यावरच येळावी गटाचे भवितव्य अवलंबून आहे. पण अमित उर्फ विशाल पाटील यांना आमदार रोहितदादांनी शब्द दिला असल्याचे अमित पाटलांचे कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. त्यामुळे यावेळेस राजापूरचे DK Patil व तुर्चीचे संजय पाटील यांचे जिल्हा परिषदेचे स्वप्न भंगणार आहे असे वाटते. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.